और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण लोकसभेचे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांनी आज अंबरनाथ शहरातील विकास कामांची पाहणी केली. शिवमंदिर परिसर, अटल उद्यान, नाट्यगृह अशा शहरातील प्रमुख प्रकल्पांना भेट देत त्यांनी स्थानिकांशीही संवाद साधला. तसंच काम वेगानं पूर्ण करण्याचे आदेश दिले. अंबरनाथ शहरातील सर्कस ग्राउंडवर नव्याने उभारण्यात आलेल्या नाट्यगृहांचं काम आता जवळपास पूर्ण झालं असून येत्या काही दिवसात त्यांचं लोकार्पण केलं जाणार आहे. त्या दृष्टिकोनातून नाट्यगृहातील सर्व सोयी सुविधांची शिंदे यांनी स्वतः पाहणी केली. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर, मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. प्राचीन शिवमंदिराच्या कॉरिडॉरचं काम पूर्ण झाल्यानंतर मोठ्या संख्येने भाविक इथं भेट देतील असा विश्वास या प्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला.
आज अंबरनाथमध्ये विविध जे वास्तू आहेत त्यांची पाहणी इथे करण्यात आली. सर्वप्रथम अंबरनाथचं शिवमंदिराचा परिसर, चांगल्या प्रकारचं काम जे आहे ते तिकडे चालू आहे. घाटाचं काम मला वाटतं एक 80% पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर एक मोठी वास्तू, पार्किंग प्लाझा असेल, त्याचबरोबर तिथे लोकांना राहण्यासाठी भक्तनिवास असेल, त्याचं पण काम जे आहे हे मोठ्या गतीने चालू आहे. अंबरनाथला येत्या काही महिन्यांमध्ये एक मोठा अंबरनाथचा सुशोभित असा कॉम्प्लेक्स बघायला मिळेल. जसं बाकी मंदिरात गेल्यानंतर एक मोठं कॉम्प्लेक्स आपल्याला पाहायला मिळतं, तसं मोठा कॉम्प्लेक्स आपल्याला पाहायला मिळेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकं जे आहेत ते अंबरनाथमध्ये शिवमंदिर बघण्यासाठी येतील. त्याचबरोबर अंबरनाथ मधील हे नाट्यगृह, ज्याची मागणी गेल्या अनेक वर्ष होत होती, आज हे नाट्यगृहाचं काम 95% जे आहे पूर्ण झालेलं आहे. काही दिवसांमध्ये हे काम पूर्ण होऊन या नाट्यगृहाचं ओपनिंग जे आहे हे या ठिकाणी होईल. त्याचबरोबर अंबरनाथमधलं इंडोर आणि आउटडोअर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, त्याची देखील पाहणी जी आहे ही आता करणार आहोत आणि त्याचं देखील काम जे आहे हे मोठ्या गतीने चालू आहे. म्हणजे अंबरनाथमध्ये ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, इंडोर आउटडोअर स्पोर्ट्स स्टेडियम, त्याचबरोबर अटल उद्यानला गेलो तिथे देखील पैसे मंजूर झाले, त्याचं देखील काम आता उद्यापासून जे आहे हे सुरुवात होईल. नाट्यगृहाचं काम संपेल. म्हणजे अंबरनाथमध्ये या सगळ्या लोकोपयोगी वास्तू याच्या अगोदर देखील मोठी कामं जी आहेत ती अंबरनाथमध्ये झालेली आहे. मेडिकल कॉलेजचा विषय असेल, त्याचबरोबर CC कॉन्क्रीटचे रस्ते असतील, त्याचबरोबर अभ्यासिका असेल, त्याचबरोबर अंबरनाथला एक ऑलिम्पिक दर्जाचा स्विमिंग पूल याचा देखील TH झालेला आहे. त्याचबरोबर अनेक अशा वास्तू ज्या आहेत अंबरनाथमध्ये आपण करण्याचा प्रयत्न जो आहे तो करतो आहे. आणि मला खूप आनंद आहे की अंबरनाथमधील पहिली घंटा जी आहे ही काही दिवसांमध्ये जी आहे ती अंबरनाथकरांना ऐकू येईल या नाट्यगृहाच्या माध्यमाने.
सर, एक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट तुमचा शिवमंदिर परिसरातला आहे, त्याला किती वेळ लागणार आहे आणि भक्तगणांसाठी हे सगळं कधी पूर्ण होईल?
शिवमंदिरचा परिसर जो आहे हाच आपण पाहिला असेल की त्याच्यामध्ये विविध अडथळे होते, लँड ॲक्विजिशनपासून त्याचबरोबर ASIची परमिशन घेण्यापर्यंत, कारण की हा सगळा जो परिसर आहे ASIच्या अंडरमध्ये, मंदिर ASIच्या अंडरमध्ये, तिथे काही करायचं असेल तर ASI प्रत्येक बारीक सारीक गोष्टीसाठी ASIची परमिशन घ्यावी लागते. पण आज बहुतेक परमिशन जे आहे ते आपल्याला मिळाले आहेत आणि त्याचबरोबर काम देखील मोठ्या गतीने चालू आहे. तर मला वाटतं आता हा प्रोजेक्ट जो आहे तो एक अराउंड 200 कोटीचा आहे. अजून त्याला पैसे जे आहेत ते लागणार आहेत. आज देखील मी पाहणी केली तेव्हा काही सजेशन्स जे आहेत ते तिथे सूचना केलेल्या आहेत. तर एकंदरीत अजून एक वर्ष, एक दीड वर्ष आपण घेऊन चला की अंबरनाथच्या पूर्ण परिसराला, म्हणजे आत्ता 6-7 एकरचा परिसर आहे, भविष्यामध्ये हा 10-15 एकरचा परिसर करण्याचा आपल्या योजना आहे. तिकडची आजूबाजूची झोपडपट्टीची आहे त्याचं देखील पुनर्वसन प्रकाशनगरचं असेल ते देखील आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आजच मी आसिम गुप्ताजींशी पण बोललो, जे UDचे सेक्रेटरी आहेत, की लोकांना SRAमध्ये न जाता जर सरकारने जसं रमाबाई नगरमध्ये रिडेव्हलपमेंट केली, स्वतः MMRDAने त्याच्यामध्ये पैसे खर्च करून जशी BDD चाळ केली, तसंच प्रकाशनगरसाठी एक वेगळी जर योजना आणली आणि सरकारने पूर्णपणे जबाबदारी घेतली त्याची, तर प्रकाशनगरच्या झोपडीधारकांना कुठेही जायला लागणार नाही, त्यांना तिथल्या तिथेच जे आहे हे त्यांची हक्काची घरं जी आहे ती मिळतील. तर तसा देखील आमचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. प्रकाशनगरचा सर्वे देखील झालेला आहे. एक भव्य दिव्य वास्तू अंबरनाथच्या शिवमंदिराच्या रूपाने आपल्या या शहराला मिळेल.
सर, आरक्षणाची सोडत आज पार पडली, महिला आरक्षण इकडे खुल्या अवस्थेसाठी,
सर,
महिला राज सगळीकडे
तर महायुतीचा काय नगराध्यक्षासाठी एखादं नाव काही आहे का चर्चेत?
बघा, मला वाटतं मी एक कार्यकर्ता आहे. महायुतीमधून कोणाला नगराध्यक्षाचा चेहरा करणार हे मला वाटतं वरिष्ठ नेते जे आहेत ते ठरवतील.
अंबरनाथ शहरातले अनेक DP रस्ते आहेत जे पुनर्वसन धोरण पालिकेला अधिकार नसल्यामुळे अडकून पडलेले आहेत, ज्यात घरं बाधित होत आहेत.
त्याच्यावरती देखील आता मी जसं सांगितलं प्रकाशनगरसाठी एक वेगळं धोरण आपण करण्याचं आता ठरवलेलं आहे. तसंच जे आहे जे काय DP रस्ते राहिलेले आहेत काही, ते त्याच्यावरती देखील अशाच प्रकारे धोरण राबवून जे आहे हे DP रस्ते करण्यात येतील.
सर, शिवमंदिर परिसरामध्ये एक पालिकेची शाळा आहे. पावसाळ्यामध्ये अक्षरशः तिला दरवाजे नव्हते, शौचालयाचं पाणी सगळं बाहेर येत होतं. सिटी इंजिनियर आहे त्यांचं दुर्लक्ष आहे, मुख्याधिकारी आहेत त्यांचं दुर्लक्ष आहे.
अंबरनाथमधील असं
आत्ता मुख्याधिकारी आले ते त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की या शाळेचं पुनर्वसन लवकर होईल.
होता कामा नये आणि असं जर झालं असेल तर त्याच्यावरती कारवाई जी आहे ती केली पाहिजे मुख्याधिकाऱ्यांनी. आणि त्याचबरोबर त्या शाळेचं आपण जी मुलं आहेत नवीन इमारतीमध्ये जे आहे ते लवकरात लवकर स्थलांतर करतो.
सर, सिटी इंजिनियर येतात आणि फक्त बघून जातात, पुढे काहीच होत नाही त्या शाळेचं.
शिवसाहेब बघा, कंप्लेंट जे आहेत त्या नाही, आत्ता आपण एक मोठी शाळा आता अंबरनाथमध्ये आपण पाहिली असेल की एक मोठी शाळा जी आहे ती शिवगंगानगरला मोठी शाळा आपल्याला पाहायला मिळाली. एक चांगली वास्तू जी आहे, आदर्श वास्तू, आदर्श शाळा आपण त्याला म्हणू शकतो की एवढी मोठी. आणि कैलाशनगरला देखील जे आहे हे शाळेचं काम चालू आहे. तर सगळीकडे जे आहे हे डेव्हलपमेंटचं काम जे आहे ते आपण करतोय.
सर, राज्यात महायुतीचं सरकार खूप चांगलं काम करत आहे, समन्वय देखील आहे या कार्यकर्त्यांमध्ये. मात्र नवी मुंबईमध्ये असं का एकतर्फी पाहायला मिळते की भाजपा तिथे शिवसेनेवर वरचढ व्हायला बघते सातत्याने? गणेश नाईक.
कोण वरचढ? अरे काही लोकांचं जे आहे हे काही दुर्लक्ष करायचं असतं, काही लोकांचं वयाप्रमाणे जे आहे या सगळ्या गोष्टी होत असतात. तर मला वाटतं साहेब नेहमी बोलतात, टीकेला टीकेतून उत्तर द्यायचं नाही, कामातून उत्तर द्यायचं. कामातून उत्तर दिल्यामुळे जे आहे लँडस्लाईड विक्टरी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा होते त्यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण महाराष्ट्राला आपण पाहायला, महाराष्ट्रामध्ये आपण पाहिली. तर जे आहे टीकेला टीकेतून उत्तर दिलं की लोकं जे आहे ते बरोबर, लोकं खूप समजदार आहेत की कोण प्रसिद्धीसाठी टीका करतं, कोण कशासाठी टीका करतं, कोण कशासाठी टीका करतं. मला वाटतं कितीही टीका केलं, कितीही काहीही केलं, लोकांच्या मनात जे आहे हे लोकांनी जे आहे ते विधानसभेच्या इलेक्शनमध्ये दाखवून दिलेलं आहे. भविष्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पण दाखवून देतील.
सर, अंबरनाथमध्ये एक पर्यावरण स्मशानभूमी तयार करण्यात आली आहे.
Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.